AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत Pratibha Saraf यांची Katha हे बंध रेशमाचे.
असं कसं अचानक भरून आलं म्हणत गणेशराव उठले. तुम्ही मला काही म्हणालात? राधाकाकूंनी विचारलं. नाही, सॉरी, मला वाटलं तुम्ही माझ्याशी बोललात. हो ना, बोललो ना, नाही म्हणून. मग दोघेही खळखळून हसले. विलेपार्लेच्या नाना नानी पार्कमधले शांत गंभीर चेहऱ्यांनी वावरणारे लोकही त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागले. अचानक पाऊस सुरू झाला. राधाकाकूंची छत्रीही उघडेना. ते पाहून गणेशराव स्वतःच म्हणाले, द्या माझ्याकडे, मी उघडून देतो. पार्कच्या आत कुठेही आडोसा नव्हता. हे दोघांच्याही लक्षात आलं आणि राधाकाकू पटकन म्हणाल्या, तुम्ही माझ्या छत्रीत या. न न राहू द्या राहू द्या, मी तुम्हाला समोरच्या बसस्टॉपपर्यंत सोडते, मग तिथं तुम्ही आडोशाला उभं राहू शकता. पावसाचा जोर पाहून गणेशरावांनी या प्रस्तावाला होकार दिला. योग्य अंतर ठेवून दोघंही भिजत भिजत बसस्टॉपपर्यंत पोहोचले. माझ्यामुळं तुम्ही भिजलात उगाच, असं म्हणत गणेशराव बसस्टॉपच्या आडोशाला गेले. राधाकाकू काहीच न बोलता चालू लागल्या. दोन तीन दिवस पार्कमध्ये नेहमी दिसणाऱ्या राधाकाकू दिसल्या नाहीत हे गणेशरावांच्या लक्षात आलं. त्यांना वाटलं त्या दिवशी भिजल्यामुळे त्या आजारी तर पडल्या नसतील. मग त्यांना असंही वाटून गेलं की कमीत कमी त्यांचं नाव आणि कुठे राहतात हे तरी विचारायला हवं होतं. खरं तर साधारण वर्षापासून त्या पार्कमध्ये दिसायच्या, पण कधी बोलण्याचा योग आला नव्हता. त्या दिवशी नेमकं पावसाचं निमित्त झालं आणि कमीत कमी काही संवाद तरी साधता आला. अनाहूतपणे मनात रुंजी घालणाऱ्या वाईट विचारांना सारत बी पॉझिटिव्ह म्हणत ते राधाकाकूंची वाट पाहू लागले. आठवडाभरानंतर नेहमीच्या बेंचवर राधाकाकू विसावलेल्या दिसल्या. गणेशराव हसतच त्यांच्याकडे आले आणि त्यांनी विचारलं, कुठं होतात आठवडाभर? राधाकाकू या प्रश्नानं भांबावल्या, सुखावल्याही. कोणीतरी त्यांची आस्थेनं चौकशी करत होते. मी ना मी पंढरपूरला गेले होते. मग तसं सांगायचं होतं ना. कमाल आहे हो तुमची, आपली काय ओळख आहे की मी तुम्हाला सांगून जावं? हे ऐकून गणेशराव गडबडले. त्यांना त्यांची चूक लक्षात आली आणि राधाकाकूंनाही वाटून गेलं की आपण असं उत्तर द्यायला नको होतं. मग दोघांनी एकमेकांकडे पाहून सॉरी म्हटलं. मग दोघंही खळखळून हसू लागले. राधाकाकू बसल्या होत्या त्या बेंचच्या दुसऱ्या टोकाला गणेशराव विसावले. म्हणाले, माझं नाव गणेश रोकडे, आपलं? माझं नाव राधा साठे. कुठं राहता? नाना नानी पार्कच्या अगदी जवळ, राधेश्याम सोसायटीत. अच्छा, म्हणजे तुमच्या मिस्टरांचं नाव शामराव वाटतं. यावर राधाकाकू गंभीर झाल्या. हे पाहून गणेशरावांना परत आपली चूक लक्षात आली. ते म्हणाले, सॉरी, माझ्या लक्षातच आलं नाही की तुमच्या गळ्यात मंगळसूत्र नाही. मी तुमचं नाव राधा आणि सोसायटीचं नाव राधेश्याम म्हणून गमतीनं मी खरंच तुमची माफी मागतो. ठीक आहे, मी समजू शकते. भरून आलंय, मला निघायला हवं हं. असं म्हणत राधाकाकू उठल्या आणि चालू लागल्या. गणेशरावांना खूप वाईट वाटलं. उगाचच आपल्यामुळे त्या दुखावल्या गेल्या असं त्यांना वाटत राहिलं. राधाकाकू पार्ककडे फिरकल्या नाहीत याचा दोष गणेशरावांनी स्वतःवरच घेतला. चार दिवसांनंतर गणेशराव त्या बेंचवर बसलेले असताना कोणीतरी येऊन बसल्याचं त्यांना जाणवलं. त्यांनी मान उचलून पाहिलं तर राधाकाकू त्यांच्याकडे हसत पाहत होत्या. गणेशरावसुद्धा ओळखीचे हसले. ते काही बोलायला जाणार इतक्यात राधाकाकू पटकन म्हणाल्या, उगाच फॉर्मॅलिटीज नकोत, सॉरी वगैरे हं. गणेशराव मनापासून हसले. म्हणाले, बरं, चार दिवस का नाही आलात हे विचारू शकतो का? जरूर. मग सांगा ना, का नाही आलात? चिंतन करत होते. कसलं? या वयात कसलं चिंतन करणार म्हणा? देवाचं. या जगात देव आहे? हो आहे. माझा विश्वास नाही. देवावर की माझ्यावर? या राधाकाकूंच्या वाक्यावर मात्र दोघंही मनापासून हसले. राधाकाकू म्हणाल्या, माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे. कोणती? तुमच्याबरोबर मी किती मनमोकळी हसते नाही का? मला तर वाटलं होतं मी हसणंच विसरून गेली आहे. माझ्याही एक गोष्ट लक्षात आली आहे. कोणती? तुमच्याबरोबर मी किती बोलतो नाही? मला वाटलं होतं की मी बोलणंच विसरून गेलोय. आणि मग दोघंही खळखळून हसू लागले. चला निघूया असे राधाकाकू म्हणता क्षणी एका आज्ञाधारक विद्यार्थ्यासारखे गणेशराव उठले आणि राधाकाकूंच्या मागोमाग चालू लागले. पार्कच्या गेटपर्यंत पोहोचल्यावर राधाकाकूंनी विचारलं, तुम्ही कुठे राहता? तुमच्या सोसायटीच्या समोरच्या बंगल्यात. अय्या हो, निलांबरीमध्ये? हो, अगदी बरोबर. पण मला तुम्ही तिथं कधी आवारात दिसला नाहीत. हो, मीही आवारात असताना तुम्ही जाता येताना कधी दिसला नाहीत. यावर दोघंही मस्त हसले. तुमचा स्वभाव मस्त आहे, सतत हसवत राहता, असं राधाकाकू बोलताच गणेशराव गंभीर झाले. म्हणाले, पण हसण्यासाठी समोर माणसं हवीत ना. राधाकाकूंनी नजर उचलून त्यांच्याकडे पाहिलं. त्या क्षणी फार खोलात न शिरता त्या त्यांना निघते म्हणून झपाझप चालू लागल्या. गणेशराव एक उमदं व्यक्तिमत्व. त्यांना दोन मुलं, एक राजेश जो कॉम्प्युटर इंजिनियर अमेरिकेत स्थायिक झालेला आणि दुसरा योगेश ज्याच्याबरोबर ते आता राहत होते. राजेशची बायको अमेरिकन आणि नातू रॉश ज्याच्याकडे ते फक्त तीन महिने राहून आलेले होते. कितीही म्हटलं तरी त्यांच्या विश्वात यांचं मन रमायचं नाही, म्हणून ते परतून कधी परत तिथे गेले नाहीत आणि त्यांनी यावं असा आग्रही कधी राजेशनं केला नाही. योगेश डॉक्टर, त्याला तसाही घरादारासाठी फारसा वेळ मिळत नव्हता याची जाणीव गणेशरावांना पूर्णपणे होती. त्यामुळे स्वतःच्या वडिलांना तो कितीसा वेळ देणार? सून गौरी एम बी ए झालेली, मोठ्या फर्ममध्ये मोठ्या हुद्द्यावर काम करणारी. दोघांनाही मुलबाळ नको असा लग्नाआधीच त्यांनी निर्णय घेतलेला. त्यामुळे गणेशरावांना कोणाशी बोलावं हा प्रश्न पडायचा. काही नातेवाईक होते, पण आजकालच्या जमान्यात जो तो आपापल्या कामात व्यस्त. पहिली दोन वर्ष रिटायरमेंट नंतरची बरी गेली. कधीतरी ऑफिसमध्ये जाणं व्हायचं, ऑफिसमधले सहकारी फोन करायचे. ज्या मित्रांकडे नातेवाईकांकडे अनेक वर्षात जाता आलं नाही त्यांच्याही भेटीगाठी घेऊन झाल्या. पण आता गेली तीन वर्ष जगणं रेटताना त्यांना त्रास होत होता. किती ठिकाणी सहलीला जाणार, रोज कोणाकडे जाणार, कोणालाही फोन केला तरी किती वेळ बोलणार? ना घरात पैशाची कमतरता होती ना वेळेची. या पैशाचं आणि वेळेचं काय करायचं ही मात्र मोठी चिंता होती. कामवाल्या घरात येऊन वेळेवर काम करून जायच्या. स्वयंपाकीन काम झाल्यावर गरम जेवण वाढून अगदी बेडरूममध्ये आणून द्यायची. सून कधीतरी कसे आहात विचारायची. योगेश फार बोलायचा नाही, पण येता जाता त्यांच्या खोलीत डोकवायचा. तेवढाच दिलासा. या पार्श्वभूमीवर ते सकाळ संध्याकाळ फेरी मारायच्या निमित्ताने नाना नानी पार्कपर्यंत यायचे. तिथेच एखाद्या बेंचवर बसायचे. दहा वर्षापूर्वी यमुना कॅन्सरनं गेली. तेव्हापासूनचा काळ त्यांनी कसातरी ओढून ताणून काढला. त्या अवस्थेत ज्या अवस्थेतून ती जात होती त्यातून तिची सुटका झाली हे ती गेल्याक्षणी त्यांना जरी वाटलं तरी आज ती हवी होती असं वाटू लागलं होतं. राधाकाकूंची कथा तर त्याहूनही वेगळी होती. दिसायला अत्यंत रूपवान, म्हणून सातवी इयत्ता पास झाल्यावर लागलीच घरच्यांनी त्यांचं लग्न त्यांच्याहून बारा वर्ष वयानं मोठ्या असलेल्या एका आर्मीतल्या माणसाबरोबर लावून दिलं. त्या माणसाचं नाव अशोक. अशोकरावांनी आयुष्यभर आर्मीचा रुबाब राधाकाकूंवर गाजवला. प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीत चुका दाखवणं, जोरात ओरडून बोलणं, लहानशा चुकीसाठी अंगावर हात उगारणं, प्रसंगी मारणं, यामुळे राधाकाकू दबूनच राहिल्या.
तीन वेळा पोटूशी राहिल्या, पण सहाव्या सातव्या महिन्यात त्यांचा गर्भपात झाला. त्याचं कारणही कदाचित मानसिक छळ असावं. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी अशोकराव हार्ट अटॅकने गेले. त्यांनी जमवलेली पुंजी आणि त्यांची पेन्शन यामुळे राधाकाकूंना आर्थिक ददात नव्हती, पण इतर अनेक विवंचना होत्याच. आता वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी इच्छा मरणाचा कायदा व्हावा आणि आपलं जीवन संपवावं असं त्यांना वाटायचं. कोणतीही कला अवगत नव्हती, त्यामुळे नुसता टी व्ही तरी किती पाहणार. संध्याकाळी फिरायला जाणं इतकंच काय त्या करायच्या. कधीतरी देवासाठी नाही, पण चार बायकांमध्ये मिसळायला मिळावं, बोलायला मिळावं या उद्देशानं त्या मंदिरात कीर्तन करणाऱ्या मैत्रिणींसोबत कधी पंढरपूर, तुळजापूर यात्रा करायच्या. त्यांच्याही नात्यात फारशी माणसं नव्हती, त्यामुळे कधीकधी एकाकीपण त्यांना खायला उठायचं. कसं कोणास ठाऊक, पण गणेशराव आणि राधाकाकू यांची छान मैत्री जमली होती. आपल्या भोगलेल्या आयुष्याबद्दल दोघंही खूप भरभरून एकमेकांशी बोलायचे. एक पावसाळा संपून दुसरा पावसाळा उगवला तेव्हा त्या दोघांच्याही लक्षात आलं की आपण वर्षभर भेटतोय. गणेशराव एकदा राधाकाकूंना म्हणाले, तुम्ही अशोकराव गेल्यावर लग्न का नाही केलं हो? आयुष्यात आलेला पुरुष पाहिल्यावर दुसरा पुरुषावर विश्वास टाकणं म्हणजे आगीतून निघून फुफाट्यात पडण्यासारखंच वाटलं मला. नाही, पण तरीही सगळ्या संवेदनाच बोथट झाल्या होत्या. हम्म, तुम्ही का नाही केलं लग्न? यमुना इतकी कोणी चांगली असेल असं वाटलं नाही. मग दोघंही एकमेकांशी खूप वेळ काहीच बोलले नाहीत आणि एका क्षणी न बोलताच रस्त्यानं चालू लागले. अगदी जातानाही एकमेकांना बायसुद्धा म्हणाले नाहीत. दोघांनाही दुसऱ्या दिवशी येता येणार नसलं तर ते आदल्या दिवशी एकमेकांना सांगायचे. कधी राधा काकू गणेशरावांसाठी गरम गरम शिरा, वडे वगैरे बनवून घेऊन यायच्या, तर गणेशराव कधी मिठाई, शेव वगैरे घेऊन यायचे. त्या दोघांचं भेटणं आता पार्कमधल्या लोकांच्याही लक्षात येऊ लागलं होतं, पण त्या दोघांना त्याची फिकीर नव्हती. राधा काकू एकट्याच राहायच्या म्हणून आणि गणेशरावांबद्दल जाणून घ्यायला त्यांच्या मुलांकडे, सुनांकडे कुठे वेळ होता. मग त्यांची मैत्री दिवसेंदिवस वाढतच चालली होती. एकदा सलग तीन दिवस गणेशराव पार्कमध्ये आले नाहीत तेव्हा राधाकाकू डिस्टर्ब झाल्या. त्यांनी घरी जाऊन डायरीतून फोन नंबर शोधून काढला आणि पहिल्यांदाच गणेशरावांना फोन केला. तेव्हा त्यांना कळलं की ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्या ताबडतोब रिक्षा करून ओमधाम हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या.
त्यांच्या अपेक्षेप्रमाणे गणेशराव एकटेच स्पेशल रूममध्ये झोपलेले होते. डोळे न उघडताच ते म्हणाले, तू आलीस, बरं वाटलं. आज पहिल्यांदाच असं एकेरीतून गणेशरावांनी राधाकाकूंना संबोधलं होतं. त्यांना याबद्दल जितकं आश्चर्य वाटलं नसेल त्यापेक्षा कितीतरी पट अधिक आनंद झाला. हो, मी आली आहे. लेकराच्या मायेनं आईनं हात ठेवावा तसं गणेशरावांच्या डोक्यावर हात ठेवत त्या म्हणाल्या. गेल्या दीड वर्षाच्या भेटीत हा राधाकाकूंनी गणेशरावांना केलेला पहिला स्पर्श होता. या स्पर्शानं त्यांचं अंग शहारलं. कोणीतरी आपलं आहे, आपलेपणानं विचारपूस करतंय याची जाणीव सुखावून गेली. त्यांनी हलकेच डोळे उघडले. इंजेक्शन औषधांच्या ग्लानीमुळे परत परत त्यांचे डोळे मिटत होते. तुम्ही आराम करा, मी बसते इथं, असं म्हणताच गणेशराव शांत झोपले. साधारण तासाभरानं त्यांनी डोळे उघडले तेव्हा राधाकाकू तिथंच बसलेल्या त्यांना दिसल्या. ते गडबडीने उठत म्हणाले, तुम्ही? तुम्ही नाही, तू. गणेशराव मनापासून हसत म्हणाले, तू अजून इथंच? हो, तू निघ, रात्र बरीच झाली आहे. असू दे, माझ्या घरी माझी कोण वाट पाहतंय तेही खरंच म्हणा. बरं, ते जाऊ दे, तुम्हाला काय झालंय? मला किडनी स्टोनचा बऱ्याच वर्षांपासूनचा त्रास आहे, तो बळावलाय. बळावलाय म्हणजे? गेले वीस वर्ष मला किडनी स्टोनचा त्रास आहे. मध्यंतरी दोनदा सिस्टोस्कोपी करून घेतली. औषधोपचारही चालू आहेत. परंतु तीन दिवसांपूर्वी अचानक पेन सुरू झालं आणि डॉक्टर म्हणाले की काही दिवस डायलिसिसवर ठेवता येईल तुम्हाला, पण तुमची केस कॉम्प्लिकेटेड आहे. मग आता दुसरा काही उपाय? हो आहे ना, किडनी ट्रान्सप्लांट. म्हणजे काय? एका निरोगी माणसाची किडनी मला बसवायची. बापरे, मग त्या निरोगी माणसाचं काय? अगं, निरोगी माणसाला दोन किडन्या असतात. त्यानं आजारी माणसाला एक किडनी दिली तर तो एका किडनीवर आरामात जगू शकतो. शिवाय ज्याला किडनी मिळते तोही छान जगू शकतो. असं? मग तुम्हाला किडनी कोण देणार? माहीत नाही. ती मिळेल अथवा मिळणारही नाही. मग मग काय, डायलिसिसवर बघू किती काळ जगता येतंय ते. राधा काकू अस्वस्थपणे त्यांच्या बेडपुढे एरझाऱ्या घालू लागल्या आणि एका क्षणी येते म्हणत निघून गेल्या. आठ दिवस रोज गणेशरावांना भेटायला येत राहिल्या. अचानक गणेशरावांची प्रकृती ढासळू लागली. दरम्यान डॉक्टरांना विचारून राधाकाकूंनी खूप काही माहिती मिळवली होती. एक दिवस त्या गणेशरावांना म्हणाल्या, मी तुम्हाला किडनी द्यायला तयार आहे. गणेशराव जोरात हसले, म्हणाले, इतकं सोपं नाही. अनेक कायदेशीर पेपर बनवावे लागतात. शिवाय किडनी देणाऱ्याचा ब्लड ग्रुप आणि किडनीचे टिश्यू टायपिंग मॅच व्हावे लागते. इतकं सगळं मॅच झालं तरी तू तुझी किडनी मला का देतेस? मला नाही हे बरं वाटत. तुम्हाला बरं वाटत नाही ही गोष्ट खरी आहे, पण किडनी ट्रान्सप्लांटबद्दल मी इत्थंभूत माहिती डॉक्टरांकडून मिळवली आहे. इतकंच नव्हे तर तुमचा माझा ब्लड ग्रुप आणि तुम्ही जे काय म्हणालात ना ते सगळं जुळतंय. इतकं सगळं झालंय. शिवाय कायदेशीर पेपर बनवण्यासाठी मी एका वकिलाचीही मदत घेतली आहे. हे सगळं ऐकून गणेशराव अवाक झाले. उठून बसायचा प्रयत्न करू लागले तर राधा काकू त्यांच्या जवळ गेल्या आणि म्हणाल्या, झोपून राहा. तुम्हाला काय वाटतं ते बोललंच पाहिजे असं नाही. तुम्ही बरे झाल्यावर काय ते बोला. आता प्रश्न हा आहे की मी हे सगळं का करते, बरोबर ना? तसंही मी इच्छा मरणाबद्दलचा विचार करत होते. आता तर देहदानाच्या ऐवजी फक्त किडनीदान करण्याची संधी मिळतीये, याचा मला निश्चितपणे आनंद आहे. दरम्यान राधा काकूंनी घेतलेला निर्णय ऐकून गणेशरावांचे दोन्ही मुलगे, सुना अवाकच झाले. त्यांनीही खूप खोदून खोदून याबद्दल विचारलं, पण शेवटपर्यंत राधा काकू आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. महिनाभरानं किडनी ट्रान्सप्लांट झालं. गणेशराव पूर्णपणे बरे झाले. राधा काकूंनाही महिनाभराच्या विश्रांतीनंतर बरं वाटू लागलं आणि एक दिवस पुन्हा ते त्या नाना नानी पार्कमध्ये एकत्र भेटले. एक विचारू? गणेशराव राधा काकूंना म्हणाले. एक काय, दोन विचारा, राधा काकू हसत हसत म्हणाल्या. माझ्याशी लग्न करशील? राधा काकूंनी खूप प्रेमळ नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, राग मानू नका, पण मला तुमच्याशी लग्न करायचं नाही. म्हणजे तुम्ही खूप चांगले आहात, पण तरीही. पण तरीही काय? काही नाती जोडायची नसतात, फक्त जपायची असतात. गणेशराव त्यांच्या नेहमीच्या स्टाईलनं खळखळून हसले. म्हणाले, मान्य आहे मला, पण एकदाच तुझे हात हातात घेऊ का फक्त धन्यवाद म्हणायला? राधा काकू स्वतःहून गणेशरावांजवळ सरकल्या. स्वतःचे दोन्ही हात त्यांनी पुढे केले. गणेशरावांनी त्यांचे तळवे आपल्या हातात धरले. दोघांनीही डोळे मिटले आणि त्याच अवस्थेत ते कितीतरी काळ तिथेच बसून राहिले.
श्रोते हो, Pratibha Saraf यांची कथा हे बंध रेशमाचे आत्ताच आपण ऐकली. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.